Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
केंदूर करंदी परिसरात सहकार मंत्री वळसे पाटील यांचे ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत. केंदूर करंदी परिसरात आज विविध कामांचे उद्घाटन व भूमिपूजन सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. थिटेवाडी, वलिबा दर्गा, जांभळा वस्ती, पाचवड वस्ती व महादेववाडी या ठिकाणी अबाल वृद्ध, महिला, युवक, तरुण, तरुणी, कार्यकर्ते यांनी सहकार जेसीबीच्या सहाय्याने फुलाचे उधळण करून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत अतिशय जोरदार स्वागत केले व आपल्या अडीअडचणी सांगून त्यांचे प्रश्न साहेबांनी लगेच सोडवला. साहेबांना महिलांनी खूप खूप धन्यवाद दिले. साहेब, तुम्ही पुन्हा निवडून येणार, तुम्हीच पुन्हा आमदार होणार आणि तुम्ही पुन्हा मंत्री झाल्यावर आमच्या गावात वाडी वस्तीवर भेट द्या. साहेब, तुम्ही पुन्हा आमदार म्हणून मंत्री होणार, फक्त साहेब तुम्हीच. नंतर साहेबांचे करंदी गावात देखील जोरदार स्वागत करण्यात आले. संपूर्ण करंदी गाव एक दिलाने तुमच्या पाठीमागे आम्ही उभे राहू, असे शब्द गावातील कार्यकर्ते व महिलांनी काढले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी घनश्याम तोडकर, केंदूर, शिक्रापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.